हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय घेतलेला आहे. आमच्या एका सबस्क्रायबरचा प्रॉब्लेम आहे हा. इंजिनिअरिंगमध्ये डिग्री झालेली आहे, पण त्या मुलाला इंजिनिअरिंगमध्ये नोकरी करायची नाही आहे, मग मी काय करू, हा त्यांचा प्रश्न आहे. हा प्रश्न मी मुद्दाम घेतला का, बरेच जणांना हे वाटते, आपण शिकतो म्हटलं तरी आता 12वी 10वी 12वीच्या वेळेला मुलं लहान असतात, ॲक्च्युअली त्यांना कळत नाही आहे मला काय आवडते, काय करायला आवडत नाही, तेवढं कळत नाही आहे कित्येक वेळेला. त्यामुळे कोर्स निवडतात आणि नंतर त्यांना हळूहळू कळायला लागते, नाही मला हे आवडत नाही. आता मला काय आवडते हे आत्ता तरी तुम्हाला कळाले, ठीक आहे, तरी तुम्ही म्हणता मी अजूनही कन्फ्युज्ड आहे. हे confusion काढायला आधी तुम्ही तुम्हाला काय आवडते तर बघा. तुम्हाला लोकांशी जाऊन बोलायला वगैरे आवडते का? का तुम्हाला बसून ड्रॉइंग काढायला, लिखाण करायला असं आवडते? ओके, तुम्हाला टेक्निकली जाऊन कंपन्यातनं काम करायचं नाही, ठीक आहे, तुमचं तुम्ही पण करू शकता किंवा तुमच्या आवडीचं काम काय करू शकता हा आधी विचार करा. हे विचार केल्यावर तुम्हाला मार्केटिंग आवडते का बघा, का तुम्हाला काही कंटेंट रायटिंग म्हणा असलं काही आवडते. आणि बरेच वेळेला का नाही हे सगळं विचार करताना आधी आपण एवढं विचार करतो कुठल्याही कोर्सला जाताना, ओके अमुक अमुकेना हा कोर्स केले, त्याला चांगला job मिळाले, त्याला चांगला पगार आहे म्हणून मी पण जातो. आईवडील पण असंच म्हणतात, त्यांनाही काही कळत नाही. आणि शेवटी हे तुमचं तुम्ही जाणून घ्यायचं महत्त्वाचं आहे. आईवडिलांना पण दोष देऊ नका, का म्हणजे नोकरी म्हणा काही करायचं तुम्हाला करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला जे आवडते त्याचे मागे जावा. अजूनही काही शिकून घ्यायचं असलेला त्या फील्डमध्ये ते तर पण करा, हरकत नाही.
आणि भीती बाळगू नका, यो मला हे जमेल का नाही. पाहिजे ते कुठेही जावा. तुम्हाला आत्ता वाटते ना काही दोन चार गोष्टी तुम्हाला हे मला आवडते वाटते, जावा. तुम्हाला पटलं नाही ना, महिने 2 महिन्यांना सोडून टाका, हरकत नाही आहे, हरकत नाही आहे. पूर्ण आपलं आयुष्य आपण वाया घालवण्यापेक्षा महिने 2 महिने घालवलेले काही वाईट नाही. त्यामुळे घाबरू तर बिलकुल नका. आणि तुम्ही म्हणालात तसा सोशल मीडियावर बघून मला वाटते हे करू तर करू, अमुक करू. एक लक्षात ठेवा, सोशल मीडियावर फक्त सक्सेस शेअर केली जाते, फक्त सक्सेसच्या गोष्टी दाखवतात. मी एवढे कोटींचं घर घेतलं, एवढ्या गाड्या घेतल्या, अमुक घेतलं, तमुक घेतलं. वेळ पैसा वाया घालवलेल्यांचं दाखवत नाहीत. क्वचित कुठेतरी मिळेल, अपवाद असतो म्हणून, नाही ते फक्त सक्सेस दाखवली जाते. असेल त्या माणसाला त्या गोष्टीत सक्सेस मिळाली का, त्याला त्याची आवड होती, त्यानं ते जरा जास्त नॉलेज मिळवला म्हणून त्याला मिळालं. त्याला मिळाला म्हणजे आपल्यालाही मिळेल ह्याची गॅरंटी नाही. त्यामुळे पहिलं क्लॅरिटी करून घ्या तुमचे मनात, मला अमुक करायचं आहे. आणि तुम्ही म्हणालात आई वडील गव्हर्मेंट जॉबला जा म्हणतात, काही MPSC UPSCच्या स्पर्धा परीक्षांची तयारी कर, आम्ही आहोत तुझे पाठीशी म्हणतात. ठीक आहे, ते म्हणतात ठीक आहे, पण तुम्हाला आवड आहे का? तुम्ही UPSC MPSC करून बाहेर आलात की तुम्हाला कुठली कुठली कामं करावी लागतात, काय काय फेस करावं लागते, ह्याला तुमची तयारी आहे का, हे आधी बघा. हे सगळं करून तुम्ही तुमचे आवडीचं कॅरियर चेस करा, त्याचे मागे जावा. उगीच कशातही हे बळी पडू नका. तर सोशल मीडिया असेल, कोणी नातेवाईक, आई वडील कोणी सांगत असतील तरी तुमची आवड काय आहे मला ह्यातनं आनंद मिळेल का? फक्त पैसा मिळणं महत्त्वाचं नाही. कित्येक लोकांना आपण बघितले, ते शिकले काही त्यांचे त्यांचे हेतला कोर्स, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, CA असतील, थोडी वर्ष केले, मग त्यांना वाटलं नाही मला हे नाही, मग ते दुसरे कशाला तरी शिफ्ट झाले. असं कितीतरी आपण एक्झाम्पल्स बघतो. त्यामुळे तुम्ही तुमचं करिअर चूज करताना तुम्ही कन्फ्युज्ड आहात म्हणता, कायम कन्फ्युज्ड राहून चालणार नाही. आपल्याला काय तर निर्णय घ्यायला पाहिजे. पाहिजे ते मी म्हटल्यासारखं तुमच्या आवडीचं दोन चार काढायचं, एक ठिकाणी जायचं, महिने दोन महिने करा बघा, आपण काय तर करायला पाहिजे. आज तुमचे आईवडील आहेत, ते तुम्हाला सपोर्ट करतात. तुम्ही लिहिलेत आपण स्पर्धा परीक्षांचं कर, आम्ही पाठीशी आहोत वगैरे, आज ते आहेत, पण थोडे वर्षांना तरी तुमचं तुम्हाला उभं राहावं लागेल, हे सत्य आहे. ह्याची पण जाणीव करून घ्या. आणि कशात पैसा मिळतो ह्याचे मागे लागू नका, पैसा आपोआप मिळतो. आपल्याला गती असली, ते कामात आपला स्किल असलं की नक्की आपल्याला पैसा मिळतो, त्याचा काही प्रश्न नाही. आणि त्या क्षेत्रात पैसा आहे, पण आपल्याला ते गती नाही, आपल्याला आवडत नाही, मग आपल्याला मिळेल का पैसा, हा विचार करा. त्यामुळे स्वतःचं पॅशन आणि काम शक्यतो एक व्हावं हे बघा. असा विचार करा, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, तुम्हाला काही करावं लागत नाही आहे, तरी तुम्हाला वेळ जाण्यासाठी काय तर करायला पाहिजे. मग मी काय करीन हा विचार करा, तो job करा. काही ते nothing is wrong in that. पण job आपल्याला, job म्हणजे काही स्वतःचा असेल, काहीतरी काम हे करावं लागणार, हे मनाशी पक्क गाठ बांधून ठेवा. मला कशातच आवड नाही, मला हे आवडत नाही, तोही आवडत नाही, काही करायला नको वाटते. अहो, आपल्याला खायला प्यायला सगळ्याला पैसे लागतात ना, ते पैसे तरी मिळवायला पाहिजेच का नाही? मी सत्य बोलतीये. तर तरी आपल्याला मिळवायला पाहिजे का नाही? मग काय तर करायला पाहिजे. आता तुमचं स्वतःचं करा, दुसरीकडे नोकरी करा, काही करा, काय तर मला करायला पाहिजे. कशात मला आवड नाही म्हणून चालणार नाही. कशातही आवड नसली ते कशात तर तुम्हाला आवड निर्माण करावी लागेल. का मला तिथून पगार मिळतो, माझं तिथनं भागते, माझे कुटुंबाचं भागवायला लागते, म्हणून तरी त्या कामावर आपल्याला प्रेम करावं लागणार. त्यामुळे मला नाही आहे ह्याची आवड नाही, त्याची आवड नाही, मी कन्फ्युज्ड आहे, मला काय करायचं कळतच नाही आहे. नुसतं बसून, आता तुम्ही नुसतं घरात बसून मोबाईल वापरता, मोबाईलला चार्ज मारायला वगैरे पैसे लागतात ना, कपडे घालता ते कपड्यांना पैसे लागतात. आज आता तुमचे आईवडील देतात, पण कधी ना कधी तुमचं तुम्हाला मिळवायला लागणार ना, हा विचार करा. त्यामुळे काहीतरी एक निर्णय घ्या आणि करायला लागा आणि ते कामावर प्रेम करा. Have a good day.